ओवाळू आरती सोन्याच्या ताटात, ओवाळू आरती सोन्याच्या ताटात, आज गौराई बसली मखरात, आज गौराई बसली मखरात, आज गौराई बसली मखरात. नेसुनी झरी काठी साडी चोळी बांधली दंडावरी, नेसुनी झरी काठी साडी चोळी बांधली दंडावरी, पोये हार हा सोबतो या गळ्यात, पोये हार हा सोबतो या गळ्यात, आज गौराई बसली मखरात, आज गौराई बसली मखरात. ओवाळू आरती सोन्याच्या ताटात, ओवाळू आरती सोन्याच्या ताटात, आज गौराई बसली मखरात, आज गौराई बसली मखरात. सोबे कुंकू ग भांगात, सोबे नथ ग नाकात, सोबे कुंकू ग भांगात, सोबे नथ ग नाकात, कर्ण फुलही सोबे ग कानात, कर्ण फुलही सोबे ग कानात, आज गौराई बसली मखरात, आज गौराई बसली मखरात. ओवाळू आरती सोन्याच्या ताटात, ओवाळू आरती सोन्याच्या ताटात, आज गौराई बसली मखरात, आज गौराई बसली मखरात. सोबे हातात हिरव्या बांगड्या, पायी मोतियांच्या जाळ्या, सोबे हातात हिरव्या बांगड्या, पायी मोतियांच्या जाळ्या, पायी पैजण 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 वाजत, पायी पैजण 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 वाजत, आज गौराई बसली मखरात, आज गौराई बसली मखरात. ओवाळू आरती सोन्याच्या ताटात, ओवाळू आरती सोन्याच्या ताटात, आज गौराई बसली मखरात, आज गौराई बसली मखरात. दुर्वा आघाडा सेवंतीचा मान, हाती सोबत विडा छान, दुर्वा आघाडा सेवंतीचा मान, हाती सोबत विडा छान, मोर पंखाची नतही नाकात, मोर पंखाची नतही नाकात, आज गौराई बसली मखरात, आज गौराई बसली मखरात. ओवाळू आरती सोन्याच्या ताटात, ओवाळू आरती सोन्याच्या ताटात. आज गौराई बसली मखरात, आज गौराई बसली मखरात. 16 भाज्या 16 चटण्या नैवेद्य तिचा मान, 16 भाज्या 16 चटण्या नैवेद्य तिचा मान. पुरणपोळी ही वाढू ही ताटात, पुरणपोळी ही वाढू ही ताटात. आज गौराई बसली मखरात, आज गौराई बसली मखरात. ओवाळू आरती सोन्याच्या ताटात, ओवाळू आरती सोन्याच्या ताटात. आज गौराई बसली मखरात, आज गौराई बसली मखरात, आज गौराई बसली मखरात.
कापुराची लक्ष्मी तुला आरती ओवाळीते, कापुराची लक्ष्मी तुला आरती ओवाळीते. भोळ्या भक्ताला प्रसन्न व्हावे हेच मागते, भोळ्या भक्ताला प्रसन्न व्हावे हेच मागते. कापुराची लक्ष्मी तुला आरती ओवाळीते, कापुराची लक्ष्मी तुला आरती ओवाळीते. भोळ्या भक्ताला प्रसन्न व्हावे हेच मागते, भोळ्या भक्ताला प्रसन्न व्हावे हेच मागते.
आसेने भाविक भक्त वाट पाहते, तुझ्या चरणी ठेवून माथा सुख मागते. आसेने भाविक भक्त वाट पाहते, तुझ्या चरणी ठेवून माथा सुख मागते. कापुराची हो कापुराची लक्ष्मी तुला आरती ओवाळीते, भोळ्या भक्ताला प्रसन्न व्हावे हेच मागते. कापुराची लक्ष्मी तुला आरती ओवाळीते, भोळ्या भक्ताला प्रसन्न व्हावे हेच मागते. आनंदाने हे मन माझे भरते, तुझी मूर्ती पाहून मी प्रफुल्लित होतो. आनंदाने हे मन माझे भरते, तुझी मूर्ती पाहून मी प्रफुल्लित होतो. कापुराची लक्ष्मी तुला आरती ओवाळीते, कापुराची लक्ष्मी तुला आरती ओवाळीते. भोळ्या भक्ताला प्रसन्न व्हावे हेच मागते, भोळ्या भक्ताला प्रसन्न व्हावे हेच मागते. लक्ष्मी बघ ही माझी भोळी भक्ती, पुन्हा एकदा मृत्युलोकी अवतार घेते. लक्ष्मी बघ ही माझी भोळी भक्ती,
पुन्हा एकदा मृत्यूलोकी अवतार घेते. कापुराची लक्ष्मी तुला आरती ओवाळीते, कापुराची लक्ष्मी तुला आरती ओवाळीते. भोळ्या भक्ताला प्रसन्न व्हावे हेच मागते, भोळ्या भक्ताला प्रसन्न व्हावे हेच मागते. कापुराची लक्ष्मी तुला आरती ओवाळीते, कापुराची लक्ष्मी तुला आरती ओवाळते. भोळ्या भक्ताला प्रसन्न व्हावे हेच मागते, भोळ्या भक्ताला प्रसन्न व्हावे हेच मागते.